श्री शिवाय नमस्तुभ्यम. सर्वपित्री अमावस्या, त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. जेव्हा रेकी आपण सातत्याने करत असतो किंवा रेकीचे ध्यान वर्ग आपण सतत घेत असतो, तर त्याच्यामध्ये ज्या काही पद्धती असतात तर त्या फॉलो करण्याचा मी स्वतः प्रयत्न करते आणि मला जी काही माहिती मिळते ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न असतो. सर्वपित्री अमावस्याला जसं मी सांगितलेलं आहे, मागच्या वर्षी पण मी माझा व्हिडिओ टाकला होता की सर्वपित्री अमावस्या म्हणजे आपल्या सगळ्या पितरांना शांत करण्याचा दिवस. तर आपले जे कोणी पूर्वज असतील, म्हणजे आपल्या कुटुंबामधील, आपल्या आपण म्हणू शकतो की रेकीमधले आपले जे रेकीचे ग्रँड मास्टर, रेकी मास्टर, तर त्यांच्यासाठी आपण उद्या अन्नदान करत असतो किंवा आपण त्याचबरोबर आपण कावळ्यांना घास ठेवत असतो. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की पितृ पंधरवडा हा खूप महत्त्वाचे पंधरा दिवस आहेत की त्या पंधरा दिवसामध्ये सगळेच जण आपल्या पितरांसाठी काही ना काही करत असतात. अन्नदान कोणी करतं, कोणी पितरांचं जेवण घालत असतात. तर अतिशय पुण्यदायी असलेले हे हा पितृपक्ष. तर ज्यांनी कोणी अजून काही केलेलं नाही आहे तर हा एक शेवटचा दिवस आहे. नक्की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काय उपाय करायचा आहे तो मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहेत की ज्यांनी आत्तापर्यंत काहीही आपल्या पितरांसाठी केलेलं नाही आहे, म्हणजे या पंधरा दिवसात जर तुम्ही काय केलं नसेल तर नक्की उद्या सर्वपित्री अमावस्या आहे, तर नक्की तुम्ही आवर्जून ती गोष्ट करायची आहे, ज्याद्वारे आणि अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्हाला करायचा आहे. तर असे मानण्यात येते की ह्या पंधरा दिवस पितृपक्ष म्हणजे जरी तुम्ही देवपूजा करत नसाल, काही करत नसाल, पण पितृ पंधरवाड्यामधला सर्वपित्री अमावस्या, सगळ्या पितरांना शांत करण्याचा हा दिवस. त्या दिवशी जर तुम्ही तुमच्या पितरांच्या नावाने घास ठेवला तर तुमच्या पिढीमधल्या सगळ्या पितरांना ते पोहोचतं. तुम्ही जे काही करता, अन्नदान करता, द्रव्यदान करता किंवा त्यांच्या नावाने जो घास ठेवता तर तो त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्याचा दिवस आहे. बघा, वर्षभर आपण आपल्या कामांमध्ये बिझी असतो, पण उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तर नक्की मी सांगितलेला उपाय तुम्ही उद्या करायचा आहे. तर मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. माझी माहिती जर तुम्हाला खरंचच उपयोगाची वाटत असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या लोकांना पाठवा. तुमच्या जर काही शंका असतील तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओखाली टाकू शकता. त्याप्रमाणे मी नक्की तुम्हाला प्रयत्न करेल माझा जी माहिती आहे ती सांगण्याचा. तर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या. विविध आपण गोष्टी करत असतो, त्यातलीच एक गोष्ट म्हणजे एक आपण म्हणू शकतो संस्कार. त्या संस्कारामधलेच एक आपण त्याला म्हणू शकतो की रिच्युअल्स, तर ते करण्याचं उद्याचा एक दिवस आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे तर आपली जी पूर्वज आहेत त्या पूर्वजांच्या नाव नावाने तुम्ही काही नैवेद्य करू शकता.
ज्यांच्याकडे ती पद्धत आहे त्यांनी ते करायची आहे, पण ज्यांना ते शक्य नाही आहे तर त्यासाठी काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्यासाठी तुम्ही छान भात शिजवायचा आहे आणि भात शिजवून दक्षिण दिशेला तुम्ही तो भात ती जर केळीचं पान मिळालं तर केळीच्या पानावर ठेवा, नाहीतर महूची पानं त्याचं ताट असतं, त्या महूच्या पानाच्या त्या पानांपासून तयार आलं असतं, ते पितृ पंधरवाड्यामध्येच खास मिळतं. तर केळीचं पान नाही तर ते महूचं पान ते घ्यायचं आहे, त्याच्यावर तुम्ही ती भाताची मूद घाला, त्याच्यावर तुम्ही थोडं साजूक तूप टाकायचं आहे आणि ते साजूक तूप टाकून तुम्ही दक्षिण दिशेला पितरांच्या नावाने ठेवायचं आहे. तुमच्या घराच्या दक्षिण भागाला तुम्ही ते ठेवायचं आहे आणि पितरांचं स्मरण करायचं आहे. तुमची पूर्वज ज्यांच्यामुळे तुम्हाला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहे, त्यांचे जे जीन्स असतात म्हणजे जन्यू देवता, त्यांच्यामुळे तुम्हाला हे आरोग्य मिळालेलं आहे किंवा हे शरीर हे मिळालेलं आहे. तुमचं त्याच्याप्रमाणेच तुमचे संस्कार झालेले आहेत, तुमच्या गुणांना वाव मिळत आहे हे तुमच्या पितरांच्या आशीर्वादामुळे. त्यामुळे पितरांना तुम्ही मनापासून नमस्कार करायचा आहे, मग त्यांचे खूप आभार मानायचे. आणि त्याचबरोबर रेकी साधकांनी काय करायचं, तर रेकी साधकांनी आवर्जून आपल्या रेकीमधले ग्रँड मास्टर, रेकीचे मास्टर जे पितरांच्या स्वरूपात आहेत त्यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. आपले ग्रेट रेकीचे ग्रँड मास्टर डॉक्टर मिकाओ उसुई यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. मग डॉक्टर चिजुरो हयाशी, मॅडम हवायू टकाटा, मग त्याच्यामध्ये आहेत आपल्या वासंतीताई अभ्यंकर. प्रत्येक क्षणाला मी वासंतीताई अभ्यंकरांचे खूप आभार मानते. बघा, वासंतीताईंमुळे मी आज तुमच्या समोर आहे आणि वासंतीताईंचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. वासंतीताई अभ्यंकर ज्या वयाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांना जो असाध्य रोग झाला, म्हणजे चा त्या शेवटच्या समयी त्यांनी निर्णय घेतला. अमेरिकेमध्ये त्या होत्या आणि त्यांनी निर्णय घेतला की नाही, माझ्या मायदेशी जाऊन मी ही विद्या सगळ्यांना शिकवते. असाध्य रोग झाल्यावर त्यांनी जे उपचार घेतले त्यातला उपचार होता रेकी चिकित्सा. रेकीद्वारे त्यांना खूप बदल व्हायला लागले, त्यांच्या सात चक्रांमध्ये त्यांना जागृती मिळाली आणि हे जीवन जगण्याची कला त्यांना त्यातनं अवगत झाली. आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला की मी भारत देशात जाऊन माझ्या लोकांना ही विद्या शिकवते. आणि तो काळ होता एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्या भारतात आल्या. पुण्यामध्ये त्यांनी रेकी सेंटर सुरू केलं आणि त्यांनी जवळपास बऱ्याचशा लोकांना हे रेकीचे आशीर्वाद दिले.
त्या असताना त्यांच्या काळामध्ये त्यांनी तीस रेकीचे मास्टर तयार केले. कितीतरी लोकांना त्यांनी रेकी उपचार उपचार दिले आणि त्याच्यामध्ये जेव्हा त्यांनी रेकी आम्हाला शिकवली त्याच्यात सातत्याने आम्ही त्यांच्यासोबत काम करत होतो, रेकीचे उपचार आम्ही देत होतो. आणि हे इतके सुंदर आशीर्वाद जे आज सव्वीस वर्ष होऊन गेले आहे तरी मला त्याचे आशीर्वाद जाणवत आहे. वासंती ते आम्हाला नेहमी म्हणायचे, आम्ही जे रेकी मास्टर होतो की तुमच्याद्वारे हे कार्य असे सतत सुरू राहू द्या. प्रत्येक क्षणाला वासंतीताईंचे खूप आभार. वासंतीताई, तुम्ही सूक्ष्म स्वरूपामध्ये जिथे असाल तिथे तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांना मिळत आहे. पीस रेकी फॅमिलीमधला प्रत्येकजण, प्रत्येक रेकी मास्टर आणि त्यांच्याद्वारे इतरांपर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत. वासंतीताईंचे स्वप्न की प्रत्येक घरामध्ये एक रेकी मास्टर असावा, ज्याद्वारे त्या घरातल्या प्रत्येकाला या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे, शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना कायम मिळत राहतील. सगळ्यांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या संकटांची तीव्रता कमी होईल. वासंतीताई, डॉक्टर मिकाओ उसुई, तुमचे खूप खूप आभार. रेकी ही वैश्विक ब्रह्मांडीय दिव्य शक्ती जी आपल्या हिंदू धर्मामध्ये अनादी कालापासून होती आणि त्याला आपण म्हणू शकतो की पुनरुज्जीवन दिलं ते डॉक्टर मिकाओ उसुईंनी. डॉक्टर मिकाओ उसुईंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. Always grateful to you, great Reiki master doctor Mikao Usui. त्यांनी जर आज ही विद्या पुढे पास ऑन केली नसती तर ती आत्तापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचली नसती. म्हणून सगळ्या रेकी मास्टर्सचे खूप आभार व्यक्त करण्याचा सर्वपित्री अमावस्या हा पवित्र दिवस, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप खूप आभार. या शिवशक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे सगळ्यांपर्यंत पोहोचत आहेत. ज्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला आहे त्यांनी समजायचे की रेकी ही ब्रह्मांडीय दिव्य शक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये तिने प्रवेश केलेला आहे. माझ्या पीस रेकी फॅमिलीमधले बेचाळीस रेकी मास्टर आणि जवळपास दोनशेच्या वर जी लोकं आहेत त्यांच्यापर्यंत हे आशीर्वाद पोहोचत आहेत आणि त्यांच्याद्वारे इतरांना हे आशीर्वाद मिळत आहेत. खूप खूप आभार या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. तर नक्की आवर्जून उद्या सगळ्यांनी सर्वपित्री अमावस्येला तुम्हाला जे शक्य असेल तुम्ही द्रव्यदान करा, अन्नदान करा, आणि त्याचबरोबर मी सांगितलेला भाताचा उपाय तुम्ही करायचा आहे. हा उपाय मला सांगितला आमच्याच रेकी फॅमिलीमधली ग्रेट रेकी मास्टर वर्षा मराठे. तिचे मी खूप आभार मानते, तिच्यामुळे मला हा उपाय कळाला. गेल्या वर्षीपासून आपण हा उपाय करतो, पण जवळपास चार वर्षापासून आपण वासंतीताई म्हणजे रेकी मास्टर, बाकी सगळे इतर मास्टर त्यांच्यासाठी आपण उद्या सर्वपित्री अमावस्येला आपण जे काही रिच्युअल्स आहेत, म्हणजे भात आहे किंवा नैवेद्य आहे किंवा आपल्याला जे वाटतं अन्नदान, गोदान, म्हणजे गोग्रास आपण जो असतो तर गायींना आपण गोग्रास देतो, तर हे सगळ्या पद्धती ह्या आपल्याला लावून ठेवलेल्या आहेत आणि त्या केल्या की आपल्याला एक मानसिक समाधान मिळते. आणि बघा, ज्यांच्यामुळे, ज्या पितरांमुळे, आपले जे पूर्वज आहेत ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळालेली आहेत, त्यांचे आशीर्वाद आपल्याला कामाला येत आहेत. त्यांच्याप्रती एक कृतज्ञता दाखवण्याचा पवित्र दिवस म्हणजे सर्वपित्री अमावस्या. तर नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करा आणि त्याद्वारे जो गरजवंत आहे त्याला आठवणीने तुम्ही द्रव्यदान द्या किंवा अन्नदान द्या. बघा, ही पवित्र मनुष्य योनी आपण बघतो की आजही आपल्यालाही क्रेविंग होतात विविध पदार्थ खाण्यासाठी. तर मला असं वाटतं हे पंधरा दिवस हे पितरांसाठीच आहेत, जे सूक्ष्म स्वरूपामध्ये पवित्र आत्मा ह्या धरती धर्तीवर येतात आणि त्यांच्याप्रती आपल्याला कृतज्ञता म्हणून हा एक उपाय करायचा आहे. कोणी दही भात ठेवू शकतं, वरण भात, कोणी पूर्ण नैवेद्य काढून त्यांच्यासाठी ठेवा. बऱ्याच ठिकाणी मी बघते की कावळा येत पण नाही आणि ते अन्न शिवत नाही. तर काकस्पर्श म्हणजे कावळ्याला खूप महत्त्व आहे. जेव्हा तुम्ही पितरांचं नाव घेऊन कावळ्यासाठी नैवेद्य ठेवता, त्या सगळ्यांची तुम्ही नावं घ्या आणि मग तुम्ही त्यांना सांगा की सूक्ष्म स्वरूपामध्ये तुम्ही आलेला असाल तर हे अन्न खाऊन तुम्ही तृप्त व्हा. आणि बघा, त्या पितरांचे आशीर्वाद मिळतातच. काही ठिकाणी सगळे अन्नपदार्थ ठेवून पण कावळा येत नाही, काकस्पर्श होत नाही. त्या ठिकाणी असे मानण्यात येते की तो आत्मा अतृप्त आहे. तर नक्की पितरांच्या स्वरूपात असलेल्या आपल्या पूर्वजांसाठी, रेकी मास्टर्ससाठी उद्या आवर्जून तुम्ही अन्न ठेवायचं आहे दक्षिण भागाला. तर मी जसं म्हटलं की ही मनुष्य योनी पदार्थांमध्ये अडकलेली आहे, तर कावळ्याच्या स्वरूपामध्ये तो आत्मा येतो का? तर नाही. पण कावळा हा एकच असा पक्षी आहे की त्याला अशी दृष्टी देवाने दिलेली आहे की तो बघू शकतो ज्योती स्वरूपामधल्या आत्म्यांना. आणि जेव्हा त्या आत्मा आपल्याला आशीर्वाद देतात, जेव्हा आपण नैवेद्य ठेवतो आणि जे आत्मा जेव्हा तृप्त होतो तिथे आणि तो आत्मा तिथनं निघून जातो, तेव्हा तो कावळा तिथे येऊन ते अन्न ग्रहण करतोच.
हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मला जसे रेकी मास्टर्सचे आशीर्वाद मिळतात, पितरांच्या स्वरूपामध्ये असलेले माझे पूर्वज, माझे वडील, त्यांचे मला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. अतिशय पुण्य आणि अशी तिथी असलेली कार्तिक एकादशी, त्या दिवशी माझ्या वडिलांना दुपारी पावणे दोन वाजता देवाज्ञा झाली. अतिशय पवित्र असा योग ज्याद्वारे माझ्या वडिलांना पूर्ण मोक्ष मिळालेला आहे. माझ्या वडिलांचे प्रत्येक क्षणाला मी खूप आभार मानते. एक पुण्यात्मा. त्याचबरोबर माझ्या सासूबाई, ज्यांची पण पवित्र ही एकादशीच त्यांची आहे, पुत्रदा एकादशीला त्यांना देवाज्ञा झाली. आणि त्याचबरोबर माझे सासरे, ते पण एक पुण्यात्मा, ज्यांना चतुर्थी त्या दिवशी देवाज्ञा झाली. तर हे सगळे पुण्यात्मा, त्यांचे भरभरून मला आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला मी त्यांचे खूप आभार मानते. जेव्हा सातत्याने आपण त्यांचं स्मरण करतो आणि सातत्याने जेव्हा आपण म्हणतो की त्यांचे आशीर्वाद मला भरभरून मिळत आहेत, तेव्हा खरंचच कुठल्याही आपल्या संकट समयी ते आशीर्वाद आपल्याला कामाला येतातच. म्हणून हे पंधरा दिवस खूप महत्त्वाचे आणि त्यातल्या त्यात सर्वपित्री अमावस्या हा दिवस खूप महत्त्वाचा. नक्की आवर्जून आपल्या पितरांसाठी सगळ्यांनी जी काही तुमची इच्छा असेल, जे शक्य असेल तो नैवेद्य तुम्ही अर्पण करा आपल्या पितरांसाठी आणि कृतज्ञता व्यक्त करा. आणि भागवत गीता हा पवित्र ग्रंथ, त्याचे पठण करा. त्यातला सातवा अध्याय जो ज्ञान विज्ञान योग आहे, साक्षात भगवंतांनी उपदेश केलेला आहे. पूर्ण ह्या भागवत पुराणामध्ये, भागवत गीतेमध्ये आणि त्या सातव्या अध्यायामध्ये ज्ञान विज्ञान योगाद्वारे तुम्हाला पितरांसाठी तो अध्याय तुम्ही वाचता आणि त्याच्यामध्ये असं म्हणतात की पितरांना मोक्ष मिळण्यासाठी मदत मिळते. आपल्याला तर पितरांचे आशीर्वाद मिळतातच, आपली आंतरिक शक्ती वाढवून आपल्या पितरांसाठी वाचलेला तो अध्याय अतिशय फलदायी असलेला भागवद्गीतेमधला सातवा अध्याय आणि त्याचबरोबर पितृअष्टक त्याचे पठण तुम्ही करू शकता. यूट्यूब हे माध्यम असं आहे की तुम्हाला पितृअष्टक पण तिथे मिळेल, त्या पितृअष्टकचं तुम्ही पठण करू शकता.
त्याचबरोबर असं मानण्यात येते की भगवद्गीतेमधला अठरावा अध्याय जो मोक्ष संन्यास योग आहे तो अध्याय तुम्ही वाचू शकता. या पवित्र मनुष्य योनीद्वारे आपल्याला मोक्ष मिळण्यासाठी तो अध्याय आहे. तर नक्की आवर्जून भगवद्गीतेचं पठण करा आणि पितरांना जे जे आवडत होतं ते पदार्थ तुम्ही उद्या त्यांना अर्पण करायचे आहेत. एखाद्या गरिबाला तुम्ही दान देऊ शकता. अगदी एखादं फळ जरी तुम्ही त्या गरिबाला दान केलं तरी त्याचं खूप पुण्यदायी आहे आणि आपल्या पितरांना मोक्ष मिळण्यासाठी मदत होतेच. त्याचबरोबर उद्या आहे सूर्यग्रहण. तर ह्या सूर्यग्रहणाचा ह्या सर्वपित्री अमावस्येवर आपल्यावर काही परिणाम होणार नाही आहे. भारतात हे ग्रहण दिसणार नाही आहे. हे ग्रहण बाहेरच्या देशामध्ये म्हणजे पॅसिफिक महासागर, मग न्यूझीलंड, अंटार्क्टिका इथे ह्या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. आपल्याला तिथे रात्र असल्यामुळे हे ग्रहण दिसणार नाही आहे. तर रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी हे ग्रहण लागणार आहे आणि तीन वाजून पंचवीस मिनटं म्हणजे दुसरा दिवस सुरू होतो, नवरात्री घटस्थापनेचा पहिला दिवस. तर त्या दिवशी सकाळी साडेतीन वाजता हे ग्रहण संपणार आहे. सूतक काल हा बारा तास अगोदर सुरू होत आहे. तर आपल्या भारत देशामध्ये दिसणार नाही आहे, त्यामुळे हा सूतक काळ तुम्ही पाळण्याचा प्रश्न नाही आहे. पण जे सूर्यग्रहण मानतात त्यांनी ह्या सूर्यग्रहणामध्ये <clears throat> सूर्यग्रहण आहे म्हणून आदित्य हृदय स्तोत्र म्हणायचं आहे, सूर्यमंत्र तुम्ही म्हणू शकता. <clears throat> Recce साधकांनी जास्तीत जास्त <clears throat> उद्या शक्य झाल्यास बीजमंत्राचं तुम्ही <clears throat> chanting करायचं आहे. प्रत्येक चक्राचा एक बीजमंत्र आहे, त्याचं तुम्ही चांटिंग करू शकता आणि त्याद्वारे तुमची आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. सूर्यग्रहाचा संबंध आहे तुमच्या शरीरामधल्या मणिपूर चक्राशी. तर सूर्यग्रहाचे जास्तीत जास्त आभार म्हणून तुम्ही सूर्यमंत्र म्हणा, आदित्य हृदय स्तोत्र म्हणा. उद्या रविवार पण आलेला आहे, जो असं म्हणतात की आपण सूर्य देवतेचा दिवस मानतो. तर उद्या सकाळीच तुम्ही आदित्य हृदय स्तोत्रा स्तोत्र म्हणू शकता. त्याचं तुम्ही तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. आदित्य हृदय स्तोत्राचे पण खूप फलदायी असे असलेले हे स्तोत्र आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही त्याचं पठण करा आणि बघा मग हा सूर्यग्रहणाचा जर थोडाफार जर काही दुष्परिणाम होणार असेल विविध राशींवर, तर तो दुष्परिणाम कमी होण्यासाठी मदत होते. तर नक्की सूर्यग्रहाचे आभार म्हणून आदित्य हृदय स्तोत्र म्हणायचे. सूर्यनारायणांना उद्या सकाळी उठल्या उठल्या तुम्ही अर्घ्य द्या आणि मग सूर्यनाडीला ॲक्टिवेट करून उद्या तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे.
सूर्यग्रहाचे आभार मानण्यासाठी आणि रेकीचं ध्यानाची लिंक मी टाकून ठेवत आहे. उद्या सकाळी बरोबर सूर्यनारायणांसाठी आपण रेकीचं ध्यान करणार आहोत. तर ज्यांना कोणाला हे ध्यान अटेंड करायचं असेल त्यांनी त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही रेकीचं ध्यान अटेंड करू शकता. तर बघा, सूर्यग्रहाचे भरभरून आशीर्वाद मिळवण्यासाठी नक्की आवर्जून उद्या तुम्ही रेकीच्या ध्यानाला अटेंड करा, जे निशुल्क असते. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आशीर्वाद गेल्या सव्वीस वर्षापासून मला भरभरून मिळत आहे. पंचतत्वांनी तयार झालेलं हे शरीर, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू आणि त्याच्यावर आधारित असलेला आपला पंचकोश, अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय कोश, ज्या आनंदमय कोशामध्ये मी प्रवेश केलेला आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये मी आभार मानत आहेत आणि मला असं वाटतं माझ्या आयुष्यात येणारी प्रत्येक गोष्ट जी मला भरभरून मला सुख देत आहे, सुखाच्या मागे दुःख आहे पण त्या दुःखतांची तीव्रता कमी झालेला आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने, वासंतीताईंच्या आशीर्वादाने प्रत्येक क्षणाला सगळ्या पितरांचे, ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे मी खूप खूप आभार मानते. या शिवशक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे आणि सगळ्यांचं कल्याण आहे. शिव ही अशी शक्ती आहे की जी अतिशय आपण म्हणतो की साक्षात शिवजी जे भोळा शंकर ज्यांना म्हणतात, त्यांच्या साधनेद्वारे तुम्ही त्यांना त्या शिवशक्तीशी, परमतत्वाशी एकरूप व्हायला लागता. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम. आवर्जून आपल्या पितरांसाठी उद्या तुम्ही जी काही विधी करणार असाल ते करा आणि पितरांचे आभार माना. ओम श्री पितृदेवताय नमो नमः. सगळ्या पितरांचे खूप खूप आभार. काक म्हणजे कावळा या पक्षाचे मी खूप आभार मानते. या पितृपक्षामध्ये ज्यांनी कोणी काही केलं नसेल त्यांनी नक्की आवर्जून हा उपाय करायचा आहे. भात, गरम भात, त्याच्यावर तूप घालून दक्षिण दिशेला ठेवा आणि बघा नक्कीच कावळा येतो आणि तो आत्मा तुमचे पितरांच्या स्वरूपामधले तृप्त होण्यासाठी मदत होते. एक कृतज्ञता आपल्या पूर्वजांसाठी. श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम.